शेती करणाऱ्या फिर्यादीने त्याच्या शेती परिसरात खोदकाम केले. मात्र फिर्यादीने केलेले खोदकाम हे वनजमिनीवर येत असल्याचे सांगून मालेगाव सर्कलचे वनपाल सुरेश संपत मनगटे याच्यासह 39 वर्षीय वनरक्षक प्रभुदयाल प्रकाश चौधरी यांनी सांगितले. कारवाई न करण्यासाठी त्यातच खोदकामात जप्त करण्यात आलेला जेसीबी सोडवण्यासाठी फिर्यादीला 1 लाखाची लाच मागितली. त्यात तिवसा येथील रहिवासी 37 वर्षीय खासगी इसम प्रशांत राजेंद्र भडके याच्या माध्यमातून 1 लाख रुपये घेण्यात आले. याची माहिती फिर्यादीने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला दिली. लाचलुचपत विभागाने सोमवारी चिखली फाटा मार्डी ते वर्हा रस्त्यावर सापळा रचून तिघांना ताब्यात घेतले. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंध विभागाचे पोलीस अधीक्षक विशाल गायकवाड यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपअधीक्षक गजानन पडघन, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण तालन, सुनील वराडे, युवराज राठोड, अभय वाघ यांनी केली. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.